नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पाटील आणि तुमचं स्वागत करते आजच्या या व्लॉगमध्ये. आता वाजले आहेत सकाळचे 8 आणि आम्ही पोचलो आहे पाली गावामध्ये.
पाली हे सह्याद्री पर्वताच्या पश्चिम घाटात बसलेले गाव आहे. इथे दरवर्षी प्रचंड थंडी असते, पण आज आभाळ आल्यामुळे थंडी नाहीशी आहे.
इथे पोचण्यासाठी तुम्हाला साताऱ्यातून कोणत्याही ठिकाणाहून STs available आहेत, गव्हर्नमेंट बसेस अवेलेबल आहेत. तुम्ही प्रायव्हेट गाडीने येऊ शकता. जर तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टने येत असेल तर तुम्हाला 2 किलोमीटर बाहेरच सोडलं जाणार आणि तिथून तुम्हाला पूर्ण आतमध्ये चालत जायचं आहे.
अगदी गावाच्या मेन गेटलाच लागून ST stand आहे. पोचताच आम्ही लाईनमध्ये उभे राहिलो दर्शनासाठी. महादेवाचाच अवतार आहे खंडोबा आणि जसं महादेवाला बेल प्रिय आहे तसंच खंडोबाला बेल व भंडारा प्रिय आहे. नुसतंच महाराष्ट्रातील नाहीत तर कर्नाटका, आंध्र प्रदेश व तेलंगणा इथून लाखो भक्त ह्या दिवशी दर्शनाला व विवाह सोहळ्याला उपस्थित असतात. ह्याच ठिकाणावर दरवर्षी पौष महिन्यामध्ये खंडोबा आणि देवी म्हाळसा ह्यांचा विवाह सोहळा साजरा केला जातो आणि ही यात्रा युगांपासून चालू आहे. आपल्या भक्तांच्या भेटीकरिता देव ह्याच दिवशी मंदिरातून बाहेर येतात आणि देवी म्हाळसा बरोबर लग्न करून परत मंदिरात जातात. मंदिराचं बांधकाम हेमाडपंथी असून ते किमान 1000 वर्ष पूर्वीचे आहे. मंदिर परिसरात 4 दीपमाळा, हाती आणि नंदीचंही स्थान आहे व ज्योतिर्लिंग मंदिर आणि महादेवाचं मंदिरही आहे. भक्तांच्या हाकेला धावणारा व नवसाला पावणारा महादेवाचा अवतार म्हणजेच म्हाळसाकांत पालीचा खंडोबा.
आज जत्रा असल्यामुळे बरीच गर्दी आहे, म्हणून आम्हाला 4 ते 5 तास लागले दर्शन घेण्यासाठी, पण दर्शन चांगले झाले.
मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, गावाचं नाव पाली हे एका पालाई नावक गवळण, जी खंडोबाची खूप मोठी भक्त होती आणि तिच्याच नावाहून पाली असे नाव पडले आणि ह्या तीर्थस्थानाला पाली खंडोबा असे म्हटले जायला लागले. ह्या सोहळ्यात मानाच्या बैलगाड्या, सासनकाठ्या व मुरळ्याही नाचवल्या जातात. घोडाही असतो व खंडोबाची वरात हाती असलेल्या गाड्यावरून निघते. दरवर्षी लाखोंच्या संख्येत गर्दी असते. आता ही दिसणारी गर्दी फारच कमी आहे, कारण वाजले आहे दुपारचे 12:30 आणि लग्न सोहळा पार पडतो सूर्य मावळताना. हा अख्खा परिसर देवाच्या भंडाऱ्याने सोन्यासारखा दिसू लागतो.
काळा नदीच्या समोरच मंडप घातला आहे. इथे देवाचं लग्न होतं, खंडेरायाचं आणि म्हाळसा देवीचं.
जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर do like, share and subscribe my channel आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till that, bye bye.